लेडी सिंघम कविता माने मॅडम यांच्या संकल्पनेतून शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या व इतर शालेय साहित्य वाटप. नवीन शैक्षणिक वर्षाच्या शाळा सुरू झाल्या असून शाळेच्या पहिल्याच दिवशी लेडी सिंघम कविता माने मॅडम यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्या व इतर शालेय साहित्य वाटप केलं. शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून लेडी सिंघम व कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष कविता माने मॅडम यांनी अनेक विद्यार्थ्यांना वही वाटप केली. यावेळी बोलताना कविता माने म्हणाल्या की, खर्च नाहकपणे करून उधळपट्टी करण्यापेक्षा हाच पैसा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात उपयोगात आणून त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर विद्यार्थ्यांमध्ये शालेय गोडी वाढून त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात. हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मी शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. यावेळी सर्व शाळा मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ तसेच पोलीस पाटील तानाजी पाटील, आनंदा बंडगर, धनाजी रुपनर, महादेव सकते, अजित माने, आदिनाथ चंदन शिवे, लक्ष्मण बंडगर, तानाजी सकटे सर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लेडीज सिंघम आदरणीय कविता माने मॅडम या नेहमी सर्वसामान्यांना आपल्या वाटतात, कारण कोणत्याही कामाला विलंब न लावता तळमळीने काम करतात, सदैव जनहित पाहतात, अशी चर्चा सर्वसामान्य जनतेतून होत आहे. त्यांच्या या धडाकेबाज जनहिताच्या कामाचं कौतुक सर्व स्तरातून होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.